मग काय?
इकडं ताई आलत्या बघा करा आता. ताई निघाल्या जिंतीला. जिंतीला ना?
नाही.
नाही, तिकडं चालल्यात गावाला लांब.
गावाला चाललो या पाहुण्यांच्या घरी, त्याच्यामुळे तर निघालो.
तुम्ही जिंतीला जाता म्हणून मी म्हटलं जिंतीला चालल्यात ताई.
नाही नाही, जिंतीला जायचंय, तिथून जिंतीला जायचंय संध्याकाळी.
तर बघा, ही साडी मी प्रियंका ताईंची घातली होती, फोटो ती काढायला भारी दिसत होते. लगेच ह्यांनी मी त्याच्यावर डाव हाणून घेतला लगेच.
नाही, मला घालायचीच होती, कारण साडी घेतानाच मला आवडली होती. व्हिडिओत पण बघा मी ही साडी अशी टाकून दाखवली, कारण ही कलर मला आवडतोच आणि आवडला होता, म्हणलं एका दिवशी घालाव. तर पूजाने पण घातली होती, ब्लाऊजच्या टिपा उसवलेल्या, म्हणलं घालावं आपण पण. रात्री पण घातलेली बड्डेला, आता पण घालून चालली. येताना आणायची माघारी.
तुमची त्यांना देऊन टाकायची ना आम्हाला कोणाच.
हा, देऊन टाकायचं आपल्याला नाही ठेवायची. असं काय तर ते आपण एकामेकीचं घालतो सगळेजण, तसं काय नाही, हाय का नाही?
चांगलं दिसतंय भाऊ.
हा?
चांगलंच आहे ना? चालतं. माझे कपडे त्यातच आहे.
ऐक, नाही, कपडे मी काढले.
मग घे ना, मग घे.
हा?
घे ना.
राहू द्या, यांचे कपडे आहेत इस्त्री केलेली,
चालेल चालेल.
ठेवते का पदात?
एक ड्रेस आहे. हा?
हा, तुमची पण एक साडी या.
हा, माझी पण साडी ब्लाऊज इथंच आहे आणि यांची पण आहे.
जाऊ दे माझं बघते.
तर चला आता आम्ही जातो. दुपारच्या आता नाही, 1 वाजले, उशीर झालाय आम्हाला निघायला, लवकर निघायला पाहिजे होतं. चला येऊ का?
बर जावा, असू द्या.
काय टाकले, येऊ का आई?
आता झाली जेवण ती, आता राहिले धुणं भांडी आणि घरातलं आवरायचं सगळं.
चल बाय बाय. पिवड्या बाहेर गेली, पिवड्या बाहेर गेली, चला चला म्हणून आमच्या पुढे गेली या.
गेली किती काय.
हा.
शंभू पण चालला आपल्या दौऱ्यावर फिरायला.
हा?
जावा, त्यांच्या सोबत जायचंय वाय, तुमच्या सोबत जायचंय ताई.
काय
तर गाडी कशी थांबवली पिहू.
यायचं असं पिवळं चप्पल घालून कुठं निघाली बाळा?
आता संग गावाला चालली मी.
होय, कुठं चालली?
ए पिवड्या
काय कुत्रं उतरलं खाली, पिकू उतरलं, पळतंय.
<laughs> पळतोय का?
बोलतय.
कुठं पळतोय?
गाडी आली.
ए
लोक गाडी.
शंभू शंभू, गाडी बसायला लागली.
गाडी.
कशी बसती, कशी बसती,
बाहेर चाललोय.
आता तो तो तू काय वाटतंय?
कशी याची गाडी, गाडी लगेच फिरते हिची, कशी चढते.
दादाकडे बाबू, दादाकडे.
दोन पाय टाकतो असं असं साडी असं.
दादाकडे जा. ए, ए, ए,
ती पण पडली की. मामाला इथं उशीर व्हायचा.
आला का राहिलाय आता? बसली का? चला bye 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 bye.
Bye bye.
हा
असं असं तिथं दोन पाय टाकून बसतो.
Frock आवरा की, फ्रॉक त्याची करा की,
हा
असं वर साडी धरली एका अंगावर बसून बसून एक बाजू अंगावर होती.
काढा की, उचला येईल.
नाही.
तू तू येते बाई काय पण घरी होय,
निघा बिगा हे चाकात घातलं.
जाती टाटा.
टाटा कर.
अयो अयो, पोरगी टाटा करायला लागली.
बाय बाय
जावा
बाय बाय. जाऊ का म्हणा, किती माघारी म्हणावं राधिका सारखं 2 दिवस राहून
जावा, जाऊ द्या. राहते तू
राहायची नाही बरं का संध्याकाळची, नाही तर जर थोडी मोठी झाल्यावर राहील.
हा
आता मामा नाही ना तुला पिवडे.
या, चल बाय, झालं बाबू.
आता आता तर मी असले नाही मग.
आता काढा.
हा, मग राहील.
राजेश गाडी, राजेश गाडी.
दाजा दाजा आयो, दाजा.
तुझी गाडी. अरे बाय कुठे गेला तू? Bye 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 कर, बाय बाय कर आत्याला, बाय बाय आत्याला, bye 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 कर, बाय बाय कर. आता गेली, आता गेली, आता गेली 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 गेली, आता गेली, आता गेली.
काय खरं नाही आता. राहायची नाही का पिहू तू? तर गेल्या काल राधाच्या बर्थडेला आलत्या बघा.
म्हणलं म्हणलं आम्हाला बघ
11 तारखेला बर्थडे होता राधाचा, काल झाला, आज 12 तारीख आहे.
गेली आता.
गेल्या बघा. तर रात्री आम्ही बर्थडे इथे केला. सगळं आवरायला आम्हाला 12 वाजल्या रात्रीच्या. मग सकाळी यायला उठायला परत आणखीन उशीर होती. मग उठले, पटापटा आवरले, चप्पल घेऊन जाते घरातल्या, कारण नीटच काढले. रात्री 12 आम्हाला तिथंच वाजल्या बघा. मग सकाळी उठायला उशीर होती. मग आवरलं उठून आणि आई पण गेली बघा. आईला म्हणलं होतं राहा, नको जाऊ म्हणलं, राहा 2-4 दिवस, नको म्हणली. ह्यांच्या बड्डेला आली म्हणजे राहिली आठवडाभर, 2-4 दिवस. तरी तिला मी आणखीन म्हणत होते राहा, नको जाऊ, तर गेली बघा सकाळी ती पण. आणि आपल्या घराचं हे झाड जे आहे ना पडलं बघा. काल वारं लय सुटलं होतं, त्या वाऱ्याने सगळी फांट ती आणि वरचं पण वाकले, लयची झाली. आता 1 वाजली बघा. आता मला पण आवरायची घरातली कामं. तर वरची पण फांट तुटल्यात बघा, वाकल्यात, असं ओढून त्याला काढावं लागेल. आणि ह्यांनी पण गेल्यात बाहेर कुठं तर, आणि हॉस्पिटलला पण डबा देऊन आले, मी पण जाऊन आले. तिथं काय व्हिडिओ घेतला नाही. आता आवरायचं घरातलं, घरातलं राहिले सगळं आवरायचं. हा बघा सगळा पसारा पसारा सगळ्या घरात. आता आम्ही जेवण इथे केलं सगळ्यांनी, ताईला घालवलं. तर बघा खाली पण पसारा आहे आणि कट्ट्यावर पण पसारा आहे सगळा. ही मला सगळं एकदम आवरून चकाचक ठेवायचे, सगळं जिथले तिथं ठेवायचं. म्हणजे जिथले तिथं ठेवलं म्हणजे हाताला आलं म्हणजे बरं वाटतंय ना ठेवल्यावर. त्याच्यामुळे आवरायचं. मग ह्यांनी येते थोड्या वेळाने जेवायला, मग त्यांना जेवायला वाढावं लागेल. आता 1, 2, 3 वाजेपर्यंत काम जाते बघा कंटिन्यू मला गव्हाचं आणि ज्वारीचं पण दळण करायचे. आणि काल राधाचा बड्डे आमचा मस्तपैकी झाला बघा. मी ब्लॉग घेतलाय, टाकला नाही आणखी, ते मी टाकणार आहे, त्याला एडिट करायचं आहे, एडिट करून टाकावं लागेल ब्लॉग ते. तर कपडे आणून मला निर्म्यात घालायच्यात. आबाळ तर आले नाही आले गेला आबाळ, पण ऊन काय पडलं नाही आणखी. ऊन पडलं म्हणजे बरं, कपडे वाळून निघतात. कपडे काल पण वाळले नव्हते म्हणून घरात फॅन खाली टाकले, आता बघू वाळत्यात. आता ताई गेल्यात, ताई कधी येतात काय माहित नाही. आणि आई पण गेली, आई पण कधी येते माहित नाही आता. आणि राधाच म्हणायचं होतं, राधाला ड्रेस भारी आणलाय बघा ह्यांनी मस्तपैकी एकदम, आणि राधाला पण आवडलाय. आले आले दाखवायला आले ते ड्रेस. हो बघ काकी, मला काकाने ड्रेस घेतलाय बघ किती छान आहे, सगळ्यांना दाखवत होते नटू नटू. आता प्रियंका ताईंचा आलता बरं का फोन मला, मी ते हॉस्पिटलला उचलला पण आवाज येत नाही होता. त्यांना पण लावावं लागेल. दुर्गा पण होती इथं. दुर्गा रडायला लागली म्हणून शंभूने सोडवले आणि शंभू पण गेलं बाहेर. जेवण इथे झालं तर पसाराच. कृष्णाला औषध पाजायचं राहिले, औषध पाजायचे. कृष्णा विचार त्यांनी पाजले. होय कृष्णा, औषध पिला का? चल मग औषध पाजते. तुझा हात दुखतोय का? हा, बरं आहे का? हा, पण आमचा कृष्ण ना अभ्यास करत नाही अजिबात, लय मोबाईल बघतो आणि सांगितलेलं ऐकत नाही. होय कृष्णा, हा मोबाईल बघू नको, बास कर. आता शाळा भरले, कृष्णाचं ऍडमिशन घ्यायचंय बघा आमच्या शाळेत.
घेतले ना.
कुठले घेतलं?
घेतले.
घेतलं होय? नाहीला का घ्यायचंय? हॅलो, तर चला आता मी आवरते. मला कामाला बघूनच कंटाळा आलाय. कधी काम होईना आज, म्हणजे गहाळ बसली ना अशी, गहाळ बसले असंच होतं, काम करू वाटत नाही. मग काम बघितले की झोप येते आणि काम झालेली असली निवांत बसली, झोपायचा किती पण प्रयत्न करा, झोप अजिबात लागणार नाही. आणि लय राडा आणि लय काम दिसले की मनाने झोपा लागते. म्हणलं आता अवघड झालं बाबा, काम आहे, मला झोप लागले. तर चला, तर भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग आता इथंच एंड करते. तर मी घेते थोडाफार आपल्या घरात मी काय काय काम करते ते तुम्हाला दाखवते. ब्लॉग कंटिन्यू करा. नाही आता ही ब्लॉग इथं लय मोठा होतं, इथंच एंड करते. तर सगळ्यांना बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.